गेल्या पाच वर्षापासून सतत शिवसैनिकांना कामांच्या बाबतीत खोट्या केसेस करून, अपमानित करून, अशी वागणूक देऊन सतत शिवसैनिकांना संपवण्याचा, जेणेकरून Shiv Sena संपेल अशा प्रकारचं काम कपिल पाटील हे करत होते. आणि म्हणून सतत पाच वर्ष कपिल पाटीलला विरोध करून कृषी उत्पन्न बाजार समिती, जिल्हा परिषद, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेला सोबत घेऊन आम्ही फक्त आणि फक्त कपिल पाटलाच्या विरोधात लढलो. आणि आता देखील आमची भूमिका स्पष्ट होती. ही माझी एकट्याची भूमिका नव्हे तर हे शिवसैनिकांचं मत होतं, सर्व शिवसैनिकांच्या भावना होत्या. तर कुठल्याही परिस्थितीत कपिल पाटील हा नको आहे. आणि म्हणून अनेक वेळा मी आपल्या समोर देखील स्टेटमेंट दिली होती की बीजेपीने कुठलाही उमेदवार द्यावा, आमचा विरोध भारतीय जनता पार्टीला नाही, पण कपिल पाटीलला विरोध आहे. आणि तो कालही होता आणि आजही आहे. आणि काल अर्ज उमेदवारी अर्ज भरल्यानंतर आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी जो काही निर्णय घेतला, मी एक शिवसैनिक म्हणून तो निर्णय मान्य करतो. आणि त्या बाबतीची युवा इतर सर्व गोष्टी मी येत्या शुक्रवारी सकाळी माझं मत, माझ्या भावना आणि माझा जो निर्णय असेल तो मी आपल्यासमोर व्यक्त करेन. काल उमेदवारी अर्ज भरल्यानंतर सर्व शिवसैनिकांच्या भेटीला, प्रमुख पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्या भेटीला जाण्याचं मी जाहीर केलं होतं. परंतु रात्री जी पक्षप्रमुखांकडून माझ्यावरची कारवाई झाली, जी मी मान्यही करतो, आणि म्हणूनच तीच कारवाई माझ्या शिवसैनिकांवर होऊ नये, जेणेकरून गेली पाच वर्ष कपिल पाटलांनी शिवसैनिकांना संपवण्याचा ना Shiv Sena संपवायचा जो कुटील डाव आखला होता तो त्यांचा कुटील डाव साध्य होऊ नये म्हणून आज मी शिवसैनिकांच्या भेटीला जाण्याचं रद्द केलेलं आहे.
बाकी निर्णय मी शुक्रवारी सकाळी आपल्यासमोर जाहीर करेन. आणि हा लढा माझा शिवसैनिकांसाठीच आहे, कारण हे जरी मी बोलत असलो तरी स्थानिक लेवलला मी शिवसैनिकांचं नेतृत्व करतो आणि म्हणूनच त्यांच्या भावना, त्यांचं मत मी आपल्यासमोर व्यक्त करतो. आणि हे मत आपल्यासमोर नव्हे तर भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांसमोर सुद्धा आणि शिवसेनेच्या नेत्यांसमोर सुद्धा आम्ही हे आमचं मत व्यक्त केलेलं आहे. आणि तमाम शिवसैनिकांनी तीन चार मिटिंग आपण पाहिल्या असतील, मुरबाडच्या असू दे, शहापूरची, Bhiwandi ची, त्यांनी त्यांचं मत समोरासमोर व्यक्तही केलेलं आहे. एका मिटिंगमधून तर कपिल पाटील निघून जावं लागलं Bhiwandi शहर शाखेचे. म्हणजे शिवसैनिकांनी सतत सतत त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे.